इचलकरंजी शहापूर येथे जुना वाद मनात धरून 5 ते 6 जणांनी दहशत माजवत चार चाकीच्या काचा फोडून घरासमोरील भांडी विस्कटवली. या प्रकरणी सागर दिलीप जाधव, वय 32, राहणार गोसावी गल्ली शहापूर यांनी फिर्याद दिली आहे. ही घटना बुधवारी रात्री 10च्या सुमारास घडली. सागरचा भाऊ अजय हा सोनाली बारमध्ये मित्रासोबत दारू पीत बसला होता. त्याचा एका अनोळखी इसमासोबत एकमेकांकडे बघण्यावरून वाद झाला. त्यावेळी त्यांच्यात हाणामारी झाली होती. हा राग मनात धरून काही अनोळखी 5 ते 6 इसम बुधवारी रात्री 10च्या सुमारास गोसावी गल्ली येथील सागरच्या घरी आले. दारासमोर मोठ्या मोठ्याने आरडाओरडा करून शिवीगाळ करून सागर यास तुझा भाऊ अजय कोठे आहे, आम्ही त्यास सोडणार नाही अशी धमकी देऊन हातातील काठ्याने व लोखंडी पाईपनं चारचाकी क्रमांक MH 50 7190 यासमोरील काच फोडली व घरासमोर असलेली भांडी विस्कटून अंदाजे 3000 रुपयांचं नुकसान केलं. यावेळी गल्लीतील लोक जमा झाल्यानंतर अनोळखी इसम याची मोटरसायकल नंबर MH 09 DO 5827 Splendor motorcycle तेथेच सोडून पळून गेले, असं फिर्यादीत म्हटलं आहे. इचलकरंजी प्रतिनिधी, मराठी S news.